नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो, मी Swapnil Chintamani, Director, Chintamani Institute of Science, Pusad. Pusad शहरामध्ये वर्ग 11वी 12वीचे नीट, JEE व CETचे क्लासेस आम्ही गेल्या 7 ते 8 वर्षापासून चालवतो. बऱ्याच वेळा पालक आम्हाला प्रश्न विचारतात की सर, वर्ग 11वीचे क्लासेस नेमकं कधीपासून लावावेत, कारण आत्ताच विद्यार्थ्यांची परीक्षा 10वीची संपली आहे आणि क्लासेस लगेच सुरू होतात, तर अशावेळी आम्ही नेमकं काय करावं? तर बऱ्याच वेळा पालकांना असं वाटतं की 10वीचे निकाल ज्यावेळी लागतात ते लागल्यानंतरच 11वीचे क्लासेस असावेत, म्हणजे निकालानंतर त्या विद्यार्थ्याने मिळवलेले मार्क बघून आम्ही ठरवावं की पुढे काय करायचं, कोणता अभ्यासक्रम निवडायचा. पण आता तो काळ हा खूप जुना झालेला आहे. आता या बदलत्या इंटरनेटच्या आणि या AIच्या काळामध्ये वर्ग 11वीचे क्लासेस हे लवकर सुरू करण्यामागचं कारण असं असतं की बरेचसे विद्यार्थी 10व्या वर्गापर्यंत स्टेट बोर्ड माध्यमांमध्ये शिकलेले असतात. बऱ्याच वेळा ते विविध कॉन्व्हेंटमध्ये इंग्रजी माध्यमातून जरी शिकलेले असले तरी त्यांचा जो मूळ सिलेबस आहे हा सिलेबस महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा स्टेट बोर्डचा सिलेबस असतो आणि त्या विद्यार्थ्यांना बहुतेक करून 11वी 12वीमध्ये नीट किंवा JEE सारख्या नॅशनल लेवलच्या एक्झाम्सची तयारी करायची असते. मग अशावेळी हा स्टेट बोर्ड करून आलेला विद्यार्थी एकदमच CBSE व NCERTच्या सिलेबसला कम्फर्टेबल होऊ शकत नाही. त्यामुळे हे 11वीचे क्लासेस अगदी उन्हाळ्यातच म्हणजे 10वीच्या परीक्षेनंतरच काही दिवसातच सुरू होतात व उन्हाळ्यातला 1 ते 1.5 महिन्याचा जो कालखंड असतो त्या कालखंडामध्ये विद्यार्थ्यांना बेसिक नॉलेज त्या ठिकाणी दिलं जातं. पुसदमध्ये सुद्धा Chintamani Institute of Science या नावाने आम्हीसुद्धा अशाच प्रकारे सुरुवातीच्या 1 महिन्यामध्ये विद्यार्थ्याला 2 वर्षामध्ये लागणाऱ्या ज्या काही बेसिक कन्सेप्ट्स आहे त्या सुरुवातीला शिकवतो आणि त्याच्यानंतर सिलेबसला सुरुवात करतो. येणारी वर्ग 11वीची बॅच मध्ये सुद्धा वर्ग 11वीच्या विद्यार्थ्यांना सुरुवातीचा 1 ते 1.25 महिना हे बेसिक नॉलेज आम्ही शिकवणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या पुस्तकातला जो सिलेबस आहे तो आम्ही सुरू करण्याचा प्लान त्या ठिकाणी केलेला आहे.
24 मार्चपासून
त्यामुळे मला तरी असं वाटतं की ज्या पालकांचं सायन्स साईड आपल्या पाल्याला देण्याचं नक्की झालेलं आहे, पक्कं ठरलेलं आहे, त्यांनी नक्कीच या ठिकाणी क्लासेस लावण्याकरिता लवकरात लवकर निर्णय घ्यावा. कारण त्यांनी जर उन्हाळ्याच्या सुट्टीपर्यंत किंवा रिझल्टपर्यंत वाट बघितली तर हा विद्यार्थ्याचा बेसिक क्लासचा जो लॉस आहे तो नंतर भरून निघणार नाही. विद्यार्थ्याला स्टेट बोर्ड करून आल्यानंतर भरपूर अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. तरी पालकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की तुम्ही चिंतामणी इन्स्टिट्यूटला पुसद शहरातील आसेगावकर लेआउटमध्ये ज्याचं ऑफिस आहे त्या ठिकाणी भेट द्या व पुढील प्रवेश प्रक्रियेबद्दलची माहिती घ्या.
व येणाऱ्या 24 मार्चपासून ज्या बॅचेस सुरू होणार आहेत, त्या पहिल्याच बॅचमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. म्हणतात ना, कल करे सो आज कर आणि आज करे सो अभी. आणि हो, जर का आपण 11वी 12वीचा विचार पुसदमध्ये क्लास करण्याचा करणार असाल तर चिंतामणीमध्येच, हे विसरू नका. धन्यवाद.